घरामध्ये भाजीला काही नसेल तेव्हा बनवा अशा प्रकारची काळ्या चण्याची एकदम मस्त चटपटीत भाजी. इतकी चविष्ट होते, एकदम पद्धत वेगळी आहे बनवण्याची, तर नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची देखील. जेव्हा बनवाल ह्या पद्धतीने तर प्रत्येक वेळी वेगळी पद्धत जी असेल ती विसरून जाल, याच पद्धतीने बनवाल. इतकी टेस्टी आणि भन्नाट चवीची ही भाजी तयार होते. करायला म्हणताल तर दहा मिनिटाच्या आतमध्ये ही भाजी तयार होते. कमी मसाल्यांचा वापर करून ही भाजी बनवलेली आहे, त्यामुळे खाण्यासाठी एकदमच हेल्दी आहे आणि तेवढीच चटपटीत देखील आहे. यासोबत बनवलेली आहे नाचणीची भाकरी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या सोप्या पद्धतीने तुम्ही देखील असा चना मसाला नक्की बनवून बघा. चला तर मग कसा बनवायचा याला लगेचच सुरुवात करूयात. इथे रात्रभर पाण्यामध्ये म्हणजेच आठ तास पाण्यामध्ये भिजवलेले हरभरे घेतलेले आहेत. जे गावरान हरभरे असते तेच घेतलेले आहेत. तर आठ तासामध्ये छान हे हरभरे फुलतात म्हणजेच भिजतात. तर गरम पाण्यामध्ये जर भिजवले तर हे चार तासामध्येही छान असे भिजले जातात. बघू शकता एकदम मस्त गरम पाण्यामध्ये भिजवत घातलेले होते, परंतु जास्त वेळ पाण्यामध्ये भिजल्यावरती छान असे फुलतात. तर इथे आता हे हरभरे घेतलेले आहे, ते हरभरे कुकरमध्ये टाकून घ्यायचे आणि दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं. कुकरचं झाकण बंद करायचं, एक तांब्याभर पाणी टाकायचं आणि शिजवून घ्यायचे. त्यानंतर वाटण तयार करायचं आहे. इथे मीडियम साईजचा एक कांदा, एक टोमॅटो, हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला हे कच्चंच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर आपले हरभरे शिजतात तोपर्यंत आपण हे वाटण देखील तयार करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता वाटण तयार करायचं आहे, कारण कांदा आणि टोमॅटोचं पाणी तयार होतं, त्यामध्ये छान असं वाटण बारीक होतं. तर आता झाकण बंद करायचं आणि वा बारीक वाटून घ्यायचं आहे. तर ते अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता हे वाटण तयार झालेलं आहे. आता हरभरे देखील आपले शिजलेले आहेत, तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. आता यातले एक चमचा भरून म्हणजे एक पळी भरून आपला हरभरे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचे आहे मसाल्यासोबतच. तर एक चमचा भरून मी टाकलेले आहेत. त्यानंतर ते देखील बारीक करून घेतलेले आहे. तर ते अशा प्रकारे बारीक झालेलं आहे. चला तर मग आता फोडणी तयार करूयात. इथे गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे चांगले फुलून वरती आले की यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे. जेवढे खडे मसाले असेल तेवढेही टाकू शकता. तर इथे मी अर्धी चक्री फूल घेतली, त्यानंतर दालचिनी आणि इथे तेजपत्ता घेतलेला आहे. थोडेसे मसाले फुलले की लगेच कोथिंबीर टाकून घ्यायची. त्यानंतर पावडर मसाले टाकून घेऊयात. अर्धा चमचा इथे मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे. कांदा लसूण मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा. त्यानंतर घरगुती मसाला देखील टाकून घेतला आणि आता हळद टाकून घ्यायची आहे. एवढेच मसाल्यामध्ये सुद्धा आपली भाजी एकदम मस्त चटपटीत तयार होते. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून छान असं परतून घ्यायचं आहे, कारण आपण कांदा, टोमॅटो, मिरच्या आणि आलं लसूण कच्चंच घातलेलं होतं, त्यामुळे छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, मसाल्यामध्ये.
जेव्हा बनवताना या पद्धतीने तेव्हा सगळ्या पद्धती विसरून जाल, इतकी चविष्ट ही भाजी तयार होते. आणि आठवड्यातून एकदा ते दोनदा तुम्ही ही अशा प्रकारची भाजी नक्की बनवून खाल, एवढी भन्नाट तयार होते. तर आता बघू शकता वाटण छान असं परतून तयार झालेलं आहे. आता यामध्ये शिजवलेले हरभरे जे आहे ते चणे आपण यामध्ये घालून घेऊयात. आता हरभरे टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपण ही रश्श्याची भाजी म्हणजेच ग्रेव्हीची भाजी बनवणार आहोत, त्यामुळे बेताचं यामध्ये पाणी टाकून घ्यायचं जेवढं हवं तेवढं. जास्त पातळही करू नका. आपली भाजी ही छान अशी घट्टसर तयार होणार आहे, कारण आपण यामध्ये हरभरे जे आहे ते वाटून घातलेले आहेत. तर इथे मी अर्धा तांब्या पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अगोदर आपण हरभरे शिजवण्यासाठी इथे थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यानंतर हरभऱ्यांना छान असं मीठ लागलेलं आहे. जेवढं हवं आहे तेवढं चवीनुसार मीठ टाकून घ्या. तर आता अशा प्रकारची भाजी आपण आता कमी गॅस ठेवून छान अशी उकळून घेणार आहोत. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. तर मीठ हे मी नंतर टाकणार आहे भाजीला उकळी फुटल्यानंतर. बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे भाजीला. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. कोथिंबीरही यामध्ये टाकलेली आहे अगोदरच, वाटल्यास तुम्ही वरूनही कोथिंबीर टाकू शकता. थोडा वेळ एक पाच मिनटं ठेवल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. बघू शकता इथे भाजी आपली पूर्णपणे तयार झालेली आहे. एकदम मस्त आणि चटपटीत ही भाजी दिसत आहे. बघू शकता एकदम रेस्टॉरंट स्टाईल ही भाजी झालेली आहे, परंतु इथे तेलाचं प्रमाण जे आहे ते एकदम कमी वापरलेलं आहे मी. चला तर मग आता प्लेट वाढायला घेऊयात. इथे नाचणीची एकदम पौष्टिक अशी भाकरी बनवलेली आहे. त्यासोबत इथे कांदा घेतलेला आहे, काकडी देखील घेतलेली आहे आणि आता प्लेटमध्ये भाजी काढून घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या सोप्या पद्धतीने तुम्ही देखील बनवून बघा, मुलंही आवडीने खातील, इतकी चटपटीत मस्त ही भाजी तयार होते. करायला सोपी आहे, खायलासुद्धा तेवढीच भन्नाट चवीची आहे, मेन म्हणजे हेल्दीसुद्धा आहे. आता थोडीशी वरून कोथिंबीर टाकून घेतली. आपल्या इथे पूर्णपणे ताट रेडी झालेलं आहे. एकदम मस्त ही भाजी झालेली आहे. भाकरीसोबत छान लागते. इथे कडक भाकरी बनवलेली आहे नाचणीची, तर एकदम मस्त लागली यासोबत ही भाजी. तर नक्कीच बनवा तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने आणि एकदम चटपटीत ही भाजी. मस्त कांदा लिंबूसुद्धा यावरती पिळून घेऊ शकता, त्या सु त्याने सुद्धा एकदम मस्त ही भाजी लागते. तर इथे ताट पूर्णपणे रेडी झाले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा. या पद्धतीने तुम्ही देखील बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.